ही आहे फुल्ली ॲक्सेसराइज्ड टाटा सिएरा आणि ह्याच्यासोबत आहे, इथे बघाल समोरच्या साईडला बंपर गार्ड्स सारखाच गार्ड्स आहेत, कम्प्लिटली मॅट फिनिशमधले, सिएराच्या बॅजिंग सोबत आहे. हे वरती पण आहे आणि इथे खाली सुद्धा गार्ड्स आहेत. हे ब्लॅक आणि सिल्वरवालं हे संपूर्ण एकच युनिट आहे. डर्ट रायडिंगच्या हे ब्लॅक आणि सिल्वरवालं जे आहे हे कम्प्लीट एकच युनिट आहे, जे तुम्ही डर्ट ड्रायव्हिंगच्या वेळेला युटिलाइज करू शकाल. रगड फिनिशसाठी मॅट आहे. आणि इथे आपण साईड्सना येऊया. इथले जे गार्ड्स आहेत, जे नॉर्मली पियानो ब्लॅक फिनिशमधले जे आहेत बाकीच्या टाटा सिएरासोबत, ते ह्याच्यासोबत मॅटवाल्या फिनिशमध्ये येतात. इथला संपूर्ण आतलं बघाल तर अजून पण पियानो फिनिश आहे, पण ही एक ॲडिशनल ॲक्सेसरी आहे जी मॅट ब्लॅकमध्ये आहे. त्याच सोबत येतात इथे साईडला गार्ड्स. ह्याची जी डिझाईन आहे त्यात त्यांनी सांगितलं हे टिअर ड्रॉप इन्स्पायर्ड आहेत मॅटवाले, जे इथे साईडला आहेत आणि इथे वरती बॉनेटवरती सुद्धा आहेत. पाठीमागे येऊया. हे इकडे साईड्सना येतात फुटबोर्ड आहेत दोन्ही साईडला. जवळजवळ 100 किलोपर्यंत हे वजन घेऊ शकतात. तुमच्याकडे लहान मुलं आहेत किंवा जर वयस्कर कोणी आहेत ज्यांना वरती पाऊल टाकायला प्रॉब्लेम होईल, तर ती पण साईडना डिकॅल्स येतात. संपूर्ण डिकॅल्स तुम्ही बघाल इकडनं tear drop finished or rather tear drop inspired हे डिकॅल्स जे आहेत साईड्सना ते आहेत. इकडे लॅडर आहे, डिफेंडर इन्स्पायर्ड ही लॅडर आहे आणि वरती रूफ रेल्स आहेत, रूफ रिम सकट. संपूर्ण माउंट हा एक ॲडिशनल ॲक्सेसरी म्हणून तुम्ही इन्स्टॉल करू शकाल. इकडे व्हीलच्या वरती सुद्धा ॲडिशनल ॲक्सेसरी आहे. दोन्ही चारही व्हील्सच्या वरती तुम्ही ही एक ॲडिशनल ॲक्सेसरी म्हणून घेऊ शकता. पाठीमागे येऊया तर पाठीमागे बघाल इथे टोईंगसाठी, आपण जेव्हा डर्ट ड्रायव्हिंगला जातो त्यावेळेला टोईंग जे करतात त्यांना माहिती आहे टोईंगसाठी हे किती <laughs> गरजेचं आहे. आतमध्ये काय येतं ते दाखवते पटकन. रेंज रोवर इन्स्पायर्ड ह्याच्यामध्ये या पाठीमागची व्ह्युइंग सीट आहे. रेंज रोवरमध्ये ही एक ॲडिशनल ॲक्सेसरी आहे जिथे तुम्ही सीट्स बाहेरच्या साईडला फोल्ड करू शकता, पण ह्यातच एक ॲडिशनल ॲक्सेसरी म्हणून त्यांनी इथे कुशन ठेवाले दोन छोटे सीट्स दिलेले आहेत. कप होल्डर्स आहेत.
कॉफी मशीन जर तुम्हाला लावायचं आहे तर त्याच्यासाठी एक सॉकेट दिलेला आहे. टूल किट ठेवू शकता तुम्ही. व्ह्युईंग सीट म्हणून एक रेअरला दिलेली आहे. पुन्हा ऑटोमॅटेड बूट आहे जे तुम्ही बंद करू शकता. त्या व्यतिरिक्त हे जे रेअर बंपरचं पुन्हा अजून एक माउंट आहे जो एक ॲडिशनल ॲक्सेसरी म्हणून दिलेला आहे त्यांनी. आणि जर तुम्ही कॅम्पिंगचा विचार करत असाल, आपल्यासोबत इथे जय बसलाय, तो दाखवतोय. इकडे हे टेबल आहे, हे ह्याच्यावरती तुम्ही माउंट करू शकाल. एअर फ्रायर आहे, कप्स आहेत, कोल्ड्रिंक्ससाठी एक ट्रे आहे आणि टेंटसुद्धा आहे. तुम्ही सांगा मला ही टाटा सिएरा तुम्हाला कशी वाटली ॲक्सेसरीजसोबत.